गाईज इकडे बघा, मम्मीनी मस्तपैकी चिवणी साफ करायला घेतली. तर काटे कसे तोडते ते पाहायला बघूया आपण. असं हे करायचं बघा, गाबोली बघा कशी काढायची. हा हा हा
आणि आपली हे आहे फूड बुकनी कलरिंग.
फूड. इकडे बघा मस्तपैकी आपण चिवणी शिजलेली आहेत. आणि इकडे बघा मस्त त्याची गाबोली बघा कशी वाटते आणि वाफेवरची आहे. हाय गाईज, नमस्कार. पुन्हा एकदा तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज पहिलाच पाऊस आणि पहिलेच पावसाची ती म्हणजे वलगणीची चिवणी आणि आपल्या आग्राकोलांची फेवरेट. आणि वलगणीची चिवली बोललं तर गाबोली फेवरेट असते, त्याला खायला खूप मजा येते. आणि थोडीशी कोलबी आहे वलगणीची चिवणीला भेटलेली आपल्याला. तर आज मस्तपैकी रेसिपी करणार आहोत, मस्तपैकी रस्सा चिवण्यांचा, आणि खूप छान पद्धतीने बनवणार आहोत. आणि ती साफ कशी करतात चिवणी ते पण दाखवणार आहोत आणि कशा पद्धतीने करायची असतात रेसिपी ती पण दाखवणार आहे. आणि आपली शेफ आहे ती श्वेता भोईर आणि साफ करणारी ती म्हणजे मम्मी. तर चला वेळ ना वाया घालवता आपण ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि भेटूया पुढे. आई इकडे बघा, मम्मीनी मस्तपैकी चिवणी साफ करायला घेतली. तर काटे कसे तोडते ते पाहायला बघूया आपण. एकूण किती मम्मी काटे असतात त्याला?
तीन.
तीन काटे असतात.
हो, हे बघ, दोन साईडला, साईडला हे दोन आणि हा मधीतला.
दा दोन कुठे साईडला? हा, मग ते कसं काढायचं आपण?
असं.
हो, तो लागला तर खूप म्हणजे जाम हे होत असेल प्रॉब्लेम,
प्रॉब्लेम क आतमध्ये गेला तर सुई सर त्याला हे असतं.
म्हणजे पॉइझन पकडत असेल.
पॉयझन तर पकडते, पण तो निघता निघायचा नाही.
काय बोलतोय बघा कशी साफ करते.
दात दात असतं त्याला, जाताना भस्कन जाईल, निघताना
तुम्ही पण अशी जर हाणली चिवणी तर अशी साफ करा.
हारायला लागतं.
हा बघा किती मोठा आहे चिवणा. तर इकडे बघा आता चिवणा कसा हे करायचा बघा, गाबोली बघा कशी काढायची. हा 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 मस्त की गाबोलीन भरलेली चिवणी पहिल्याच पावसाची. किती दिवस पाऊस पडला नव्हता आणि बघा कशी मम्मी साफ करते. मम्मी, कधीपासून तुला एक्सपिरियन्स आहे चिवणा साफ करायचा?
लहानपणापासून आमचं आमचं वडील आणायचे.
लहानपणापासून करायचं? हा, आणि तू साफ करायचीस.
का खालून.
तुला शिकवलं कोणी? पण शिकवलं कोणी? बघून बघून शिकलीस का? मग आता रिक्षी तू सांगतोस का काटा म्हणजे लागला तर पॉइझन पकडते, मग शिकलीस का?
ना आम्ही पकडायला पण जायचो.
पकडायची पण का वावडीला?
हो.
बघा आमची मम्मी.
आम्ही आमचे वडील तेच काम करायचं, उपसून आणायचे.
आणि एकदा नीट जरासं दाखव कशी म्हणजे कसे बोटं टाकून साफ करायची ती चिवणी. मम्मीची बघूया. हा उचललाय बघा. आणि दोन बोटा, एक बोट टाकायचा का इथं?
असा बोट टाकायचा. हा, अंगठा टाकायचा
हा, आणि
आणि असा उचलाचा.
हा त्याच्यानंतर ती गाबोली बाहेर निघते.
गाबोली राहते आतमध्ये, आतली फक्त काढायचे.
हा म्हणजे साप साप बघा मस्त की साफ केलेली आहेत.
हम्म.
आणि धुवून पण घ्या नंतर थोडी, बरोबर ना?
हम्म, धुवून घ्यायला लागतील, चिकटे असतं ना त्याला.
हम्म. तर चला आपण एकीकडे साफ करू आणि नंतर भेटूया रेसिपीकडे. श्वेता रेसिपी करणार आहे, तर चला. तर गाईज बघा आलेलो आहोत किचनमध्ये आणि श्वेता शेफ आहेत. श्वेता शेफ नमस्कार.
नमस्कार.
आणि आज काय आपण स्पेशल बनवणार आहोत आज?
आज आपण चिवण्यांचा रस्सा बनवणार आहोत आणि कोलबी अशी कांद्यावर.
कांद्यावर बनवणार. तर बघूया आता इकडे बघा, इकडे बघा आपली कोलबी आहे, मस्त खाडीतनं आणलेली आहे. आणि ही बघा ही चिवणी, ही चिवणी वल्गणीची चिवणी हिला बोलतात. आणि इथं खूप सारे असे साहित्य घेतलेले आहेत आपण.
आपला लाल तिखट घरगुती, हळद, धनापूड, ही बुकणी आणि मीठ.
हा आपला घरगुती मसाला आहे का, सिक्रेट म्हणजे घरगुती मसाला. आणि हा आलं लसणाची पेस्ट आणि तांबाट.
तांबा
तर इकडे बघा गॅस मग तापवत ठेवलेला आहे आपण पहिल्यांदा. आणि थोडा मस्त पैकी रेसिपी आता स्टार्ट करणार आहोत आपण थोड्याच वेळात. तर चला बघूया. इकडे बघा तेल टाकलेलं आहे, गरम करून आपला टोपशी गरम केलेली आहे आणि मस्त पैकी तेल, तेल किती टाकलं आपण? दोन चमचे ना, दोन चमचे तेल टाकलंय पहिला आपला. आणि त्याच्यानंतर आता किती तिसरा पण टाकाल,
थोडासा टाक.
तीन टाकलं. आणि नंतर त्याच्यानंतर
आता याच्यात टाकूया लसूण.
लसूण मिरची घेतलेली आहे.
लसूण आणि मिरची.
लसूण लाल झाला, आता त्याच्यात आपण टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो टाकला का त्याच्यात थोडासा मीठ टाकायचं, जेणेकरून टॅमॅटो लवकर,
मीठ तरी किती आपण हे करायचं असते
आपल्या अंदाजाप्रमाणे, मिठाला अंदाज असतो,
आणि नंतर घाटली मारून घ्यायची.
का टॅमॅटो लवकर
तर गाईज इकडे बघा, आता आपण दुसरी पण रेसिपी स्टा हे करून घेऊया, कारण की आपल्याला टाइमपास नको म्हणून त्यासाठी इकडे बघा कढई घेतलेली आहे आणि कढई तर गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यात आपण टाकलेला आहे कांदा,
कांदा भरपूर वापरायचा,
कारण की एक एक सोबतच दोन्ही पण रेसिपी होतील म्हणून, नाही तर असा टाइम जाईल, खूप टाइम जाईल, त्यापेक्षा सोबतच करून घेतो. पण इकडे बघा आता कांदा एक साईडला, हा पण सेम पद्धतीने लाल करून घ्यायचा असतो ना.
लाल करून घ्यायचा. आणि थोडासा लाल केला का तेल टाकायचं, लवकर कांदा हे होतं नरम. त्याच्यात पण आपण तेल टाकूया,
तेल तरी किती आपण टाकणार आहोत आता?
दोन चम्मच होते
दोन चम्मच. ही आपली चिवण्यांची रेसिपी आहे आणि ही आपली कोलंबी रेसिपी आहे, म्हणजे कोलंबी. तर गाईज आपला टोमॅटो नरम झालेला आहे आणि आता आपण मसाले टाकूया.
मसाला,
तर हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच आणि त्याच्यानंतर
धनापूड
धना पूड. मसाला किती घ्यायचा, म्हणजे मसाल्याची क्वांटिटी किती असेल या ह्याच्यात आपले?
एक चम्मच, आपला थोडासा तिखट आहे ना, एक चम्मच,
एक चम्मच. ज्यांना जास्त तिखट पाहिजे त्यांनी थोडा जास्त पण टाकू शकतो.
दीड दोन टाकू शकतो. आणि आपली हे पूड बुकणी बोलतात त्याला, कलर येण्यासाठी.
फूड आणि मस्तपैकी त्याला आता घाटलून घ्यायचं.
मीठ मगाशी आपण टाकलेलं आहे.
आणि इकडं बघा एक साईडला आपला कांदा पण मरत चाललेला आहे आणि असंच म्हणजे कांदा असा लाल लाल दिसला पाहिजे आपल्याला, बरोबर ना?
हा सुकवलेला आंबा तो टाकायचा ना, आंबट रस्सा.
आहे याच्याला रशाला आता आपण त्याच्यात चिवणी टाकूया.
चिवणी टाकायची
हम्म. आणि चिवणी जास्त हलवायची नाही टाकल्यावर, मग ते चुरा होतो त्यांचा, ते लगेच शिजतात ना,
का? म्हणजे हलवू नका चिवणी तुम्ही जर रेसिपी बनवता तर, कारण की ती फुटतात म्हणून, म्हणजे चि-, चिरगळतात, शिजतात हा लवकर.
जास्त शिजतात. हा, आणि चिवणी मोठी त्याच्यामुळे आपली टोपची बघा लगेच भरली.
वळगणीची चिवणी, वळगणीची. आणि इकडे पण आपली थोडंसं मस्त की कांदा, टॅमॅटो, आलं लसणाची पेस्ट सगळा झालेला आहे मस्त एक साईडला, आणि एक साईडला चिवणी पण, आणि झाकण द्यायचा.
त्याला झाकण देऊन हम्म.
आणि याला आता किती मिनिटं तरी उकल द्यायची यातलं?
दहा मिनिट.
दहा मिनिटं. आणि आता याच्यात कधी ते आपली कोल कोलबी टाकायची आपण?
आता झालं, आता हळद मीठ मसाला टाकूया आणि कोलंबी टाकू.
हम्म.
मग ती लगेच वाफेवर ठेवायची, वाफेवर शिजवायची, त्यात पाणी वगैरे नाही टाकायचं.
तर एक इकडे बघा, पहिले आपण हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, त्याच्यानंतर धना पावडर, आणि त्याच्यानंतर आपला फूड लाल तिखट मसाला म्हणजे आपला घरगुती
लाल लाल तिखट आणि फूल.
फूड, आणि त्या-, त्याला आपण आता मीठ पण टाकायचं का?
हम्म.
हा. आणि आता गाठलून घेऊ. इकडे बघा मस्त की आपण चिवणी शिजलेली आहेत, आणि इकडे बघा मस्त एक त्याची गाबोली बघा कशी वाटते, आणि वाफेवरची आहेत. आणि तिकडं पण आपली कोलंबी एक साईडला झालेली आहे.
तर आता रस्सा, चिवण्यांचा रस्सा ना, आणि कोलबी सुकी कोलबी कांद्यावरची.
कांद्यावर.
तर टेस्ट करून बघूया कशी झाली. रसा कसा आहे? ओके, मस्त आहे ना? तशी शेप म्हणजे तू भारीच बनवते. तर चला थोड्याच वेळात आपण मी टेस्ट करून तुम्हाला सांगते कशी झाले आणि नक्कीच भारीच झाली असेल. तर चला भेटूया पुढे.
हो, घ्या आणि टेस्ट करून सांगा मला कसं आहे.
मस्त की रेसिपी बघा, रेसिपी आपली झालेली आहे. आणि इकडे बघा कोलंबी, कांद्यावरची कोलंबी, इकडे गाबोलीची वलगणीची चिवणी आणि लिंबू कांदा आणि लिंबू बघा, लिंबू असं मस्त की पिलून घेऊ पहिला आणि सांगतो तुम्हाला कशी झाली. हम्म, एक नंबर कोलंबी पण आणि रसा वगैरे एक नंबर, एक नंबर लागायला आहे. एक नंबर टेस्ट आहे. आणि आपली आगरी कोली मसाला जो घरगुती मसाला असते त्याच्यात तर एक नंबर, म्हणजे मसाल्यावर आपला स्वाद जास्त येते. आणि मस्त मागं पण वजडी रेसिपी खूप छान झाली आणि खूप मस्त प्रतिसाद तुम्ही दिला. तसं ही पण रेसिपी खूप छान आहे, तुम्ही पण ट्राय करा. आता वलगणीची चिवणी भेटतील का नाही काय माहिती नाही, म्हणजे आता बंद पहिलेच पहिले पावसात भेटतात. तर नक्कीच कुठल्या तरी वेगळा पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी तुम्ही ट्राय करा, किंवा भेटली तर गाबोलीची नाही भेटणार, अशी भेटेल तर हाना आणि बनवा आणि मस्त की रेसिपी बघून कशी बनते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला, कारण की असेच मी चांगल्या चांगल्या व्हिडिओ टाकत जाईन. Bye bye.